Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी Swadmasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मसाला वांग, जे अगदी पाच मिनिटात कुकरमध्ये तयार होतं. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी टिफिनसाठी किंवा अचानक पाहुणे आले तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी इथे मी सहा सात वांगे स्वच्छ धुवून या पद्धतीने कापून घेतलेले आहे. असे चार भाग आपल्याला वांग्याचे करायचे आहे. वांगे कापल्यानंतर ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, त्यात थोडंसं मीठही टाकायचं आणि तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे. शेंगदाण्यामध्येच आठ दहा लसूण पाकळ्या टाकून आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीची जाडसर भरड झाल्यानंतर आपण त्यात काही सुके मसाले आता टाकून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. मसाले तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन तीन चमचे लाल तिखट घेतलं आहे. एक चमचाभर हळद, दोन चमचा धना पावडर आणि एक ते दोन चमचे भरून मी इथे किचन किंग मसाला यामध्ये वापरला आहे. आता आपल्याला हे सर्व पुन्हा मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर या पद्धतीने त्याची भरड तयार होते, ज्यात मसाला सर्व मिक्स झालेला असतो. आणि आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे मीठ सर्व शेंगदाण्याला आणि मसाल्यांना व्यवस्थित लागलं जाईल. आपला वांग्यासाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण तो वांग्यांमध्ये चांगला भरून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला वांग्यांमध्ये चांगला दाबून भरून घ्यायचा आहे. मसाला बाहेर आला नाही पाहिजे. सर्व मसाला भरून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. त्यात आता तेल टाकून घेतलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडल्यावर जिरे टाकून घ्यायचे आणि जे मसाला भरून ठेवलेले वांगे आहेत तेही आता आपण तेलामध्ये टाकून घेऊया. वांगे तेलामध्ये एक ते दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जो मसाला आपला बाकी राहिलेला होता तोही यामध्ये टाकून घ्यायचा आणि तोही चांगला परतून घ्यायचा आहे. वांगे आणि मसाले तेलामध्ये चांगले परतले गेल्यानंतर आपण त्यात आता पाणी टाकून घेणार आहोत. पाणी खूप जास्तही टाकायचं नाही, कारण या भाजीला जास्त रस्सा नसतो.
पाणी टाकल्यानंतर सर्व एकत्र ढवळून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरही भाजीत मिक्स करून घेऊ आणि आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत. झाकण लावण्या अगोदर झाकणाची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. शिट्टी जर तशीच राहिली तर वांगे खूप जास्त मऊ शिजले जातात, कारण वाफ जास्त पकडल्या जाते. त्यासाठी शिट्टी लक्ष करून आपल्याला अगोदर काढून घ्यायची आहे आणि फक्त पाच ते सहा मिनिट आपल्याला गॅस चालू ठेवायचा आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली झटपट मसाला वांग्याची भाजी तयार आहे. आणि बघा काय सुरेख रंग आलेला आहे आणि परफेक्ट असं आपलं वांग शिजलेलं आहे. तर तुम्हाला ही झटपट होणारी कुकरमधली मसाला वांग्याची भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा टेस्टी आणि झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.